गुजरात दर्शनासाठी मध्य प्रदेशावरून प्रायव्हेट लक्झरी बसने निघालेल्या लक्झरी बसला सापुतारा घाटात मोठा अपघात होऊन सात जणांचा जागीच मृत्यू झाल्याचा प्राथमिक माहिती मिळत आहे. सापुतारा घाटात लक्झरी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात सात जणांचा जागेवरच मृत्यू झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या अपघातात पंधरा जण गंभीर जखमी तर बेचाळीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.
और गुजरात ही पार करके जा रहे थे, तो ड्राइवर ने पी रखी थी दारू। हमने ड्राइवर से दो बार कहा कि भाई जाए बस रोक ले, सो ले तू आराम से। तो एजेंट बोलो कि अपन जब घाटी उतार के और घाटी के नीचे बस रोकेंगे, तो घाटी ना उतर पाए, दोनों बस, बस खाई में गिर गई। घायल है अब हमें तिरपन चौवन आदमी है सवारी बस में, में चार छह तो ज्यादा सीरियस है।
स्थानिक प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाची मदत मिळवत जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. एनसीएन न्यूजसाठी किरण अहिरे, नांदुरी।